50 खोक्याचे पुरावे कोण मागताय? ठीक आहे, सोडून द्या. सन्मान्य राज ठाकरे आणि मी नेहमी एकमेकांना भेटत असतो. विचारांचं आदानप्रदान युतीमध्ये, आघाडीमध्ये करावं लागतं, भविष्याचा वेध घ्यावा लागतो. विषय चंद्रपूरचा जो वारंवार चर्चेला जातोय, चंद्रपूरच्या संदर्भात मी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की चंद्रपूरला जे घडलं आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका नाही, अजिबात भूमिका नाही. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर कशा करता जावं आम्ही, ज्या पक्षाने आमचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, Maharashtra मध्ये अराजक निर्माण केलं, अशा लोकांबरोबर पक्ष म्हणून कोणती भूमिका त्यांच्यासोबत जाण्याची उद्धव ठाकरे यांनी कधीच घेतली नाही आणि घेणार नाहीत. चंद्रपूरच्या लोकांनी हा उद्योग केलेला आहे, त्याचं समर्थन आमच्या पक्षामध्ये कोणीही केलेलं नाही. मी इतकं सांगेन, वेट अँड वॉच, थोडं थांबा, थोडं थांबा. अजून काही Maharashtra तल्या काही, आता काल परभणीची निवडणूक झाली, अजून काही गोष्टी व्हायच्या आहेत, पण पक्षामध्ये या निर्णयाबद्दल कोणीही चंद्रपूरच्या या घडामोडींचं समर्थन करणार नाही, केलं नाही.
नाही, राऊत साहेब, तेच आहे तुम्ही म्हणताय.
होईल ना, होईल ना, होईल ना, होईल की, होईल की.
राऊत साहेब,
ज्यांनी शेण खाल्लेलं आहे अशा प्रकारचं, बरं का, त्यांना जाब नक्की विचारला जाईल, नक्कीच.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणता आहात की समर्थन केलेलं नाही, पण विरोध केला आहे असंही कुठे दिसत नाही.
मी करतोय ना, मी करतोय ना.
तुम्ही करता आहात बरोबर आहे, पण तुम्ही म्हणतात की उद्धव ठाकरेंची भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीत समर्थन देणार नाही.
भाजप,
आज 4 दिवस झाले.
भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याची भूमिका ही शिवसेनेची नाही. कोणी काही म्हणू द्या, कोणी काही म्हणू द्या, हे मी जबाबदारीनं सांगतोय की भारतीय जनता पक्षाबरोबर अशा प्रकारे फुटलोट करण्याचा कोणत्याही सत्तेसाठी किंवा स्वार्थासाठी ही आमची भूमिका नाही. जसं आता मुंबईमध्ये महापौर पदाच्या संदर्भात आम्ही एक भूमिका घेतली, निवडणूक बिनविरोध झाली, ही भूमिका आहे पक्षाची आणि ती जाहीरपणे घेतली. पण चंद्रपूरसारख्या ठिकाणी स्थानिक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी असे काही निर्णय घेतले असतील पक्षाला अंधारात ठेवून, तर नक्कीच त्याच्यावरती शिवसेना पक्षप्रमुख एक भूमिका घेतील याची मला खात्री आहे.
नाही, पण राऊत साहेब तुम्ही म्हणालात चंद्रपूरमधल्या
तुम्ही उद्धव ठाकरेंकडे नाराजी दर्शवली
आणि
लोकांनी जर शेण खाल्लं आहे तर मुंबईतून ज्यांनी हे आदेश दिले, मुंबईत जे स्थानिक पदाधिकारी मुंबईतल्या नेत्यांच्या संपर्कात होते त्यांनी त्यांना शेण खायला लावलंय का?
बघा, ह्याच्यावरती आता तुम्ही हा विषय जो आहे हा चंद्रपूर पुरता मर्यादित आहे. परभणीमध्ये काँग्रेसच्या 12 नगरसेवकांनी शिवसेनेचा आकडा 25 असताना आमचा महापौर केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्यांनी महापौरपद मागितलं नाही. परभणीतला विषय सांगतो मी, आमचे 25 आहेत मला वाटतं आणि काँग्रेसचे 12 आहेत. काय नक्की ना, 12च ना, मी सांगतो ना. त्यांनी आमचा महापौर व्हायला पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. चंद्रपूरला आमचे 6 आहेत आणि काँग्रेसचे 27 आहेत. 27 आणि 6मध्ये काही अंतर आहे, राजकीय चर्चा होऊ शकते. 27 आणि 6मध्ये राजकीय चर्चा होऊ शकते, व्हायला हरकत नाही. पण मी वारंवार सांगतो की काँग्रेस पक्षामध्ये दुफळी झाल्यामुळे काही घडामोडी अचानक घडल्या. काँग्रेस पक्षामध्ये एकवाक्यता तिकडे दोन, मी चंद्रपूर पुरतंच बोलतो, मी महाराष्ट्राचं बोलत नाही, हे फक्त चंद्रपूर भागापुरतंच मर्यादित आहे. तिथे दुफळी पक्षामध्ये होती, तिथे एकवाक्यता नव्हती. ते भांडण दिल्लीपर्यंत गेलं, हे भांडण दिल्ली सोडवू शकलं नाही, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सोडवू शकले नाही. त्याच्यामुळे त्यांनी शिवसेनेला दोष देऊ नये, कोणी शिवसेनेला दोष देऊ नये, याची जबाबदारी सगळ्यात आधी त्या दुफळीची त्यांच्या पक्षाने स्वीकारायला पाहिजे. परभणीत काही झालं का? अजिबात झालं नाही. इतर कुठे ठिकाणी झालंय का? मुंबईत झालंय का? काँग्रेस आणि शिवसेना वाद अजिबात नाही. हा चंद्रपूरचा स्थानिक वाद आहे.
नाही, पण राऊत साहेब, 1-1 कोटी रुपये, 1-1 कोटी रुपये तुमच्या नगरसेवकांनी घेतले पाठिंबा देण्यासाठी, 1-1 कोटी प्रत्येक
चंद्रपूरच्या विषयावरून तुम्ही उद्धव ठाकरेंकडे नाराजी दर्शवली आहे, वरुण सरदेसाईंचे जे हस्तक्षेप होतो त्यावर.
ज्यांनी हा आरोप केला ते पैसे मोजायला बसले होते का भाजपतर्फे की हे पैसे मोजा आणि त्यांना द्या?
नगरसेवकाने घेतले.
ज्यांनी हा आरोप केला, मला आरोप कोणी केलाय माहीत नाही, पण भारतीय जनता पक्षाने हे 1-1 कोटी रुपयाचा भाग आहे त्यांच्याकडे पाठवून जरा मोजून पोचवा शिवसेनेच्या लोकांकडे, असं काय व्यवहार झाला आहे का? आणि मध्ये मग 20% कमिशन आहे का कुठे मोजण्याबद्दल? चला सोडून द्या.
नाही, पण राऊत साहेब, परभणीतला जो सुरू विषय आहे, परभणीतही तुमच्या निर्णयावरून वाद निर्माण झाला आहे. eknathshinde असं म्हणतायत की शिवसेना उबाठाचा खरा चेहरा समोर आला आहे.
का मुसलमान नगर
महाराष्ट्रात पहिला मुस्लिम महापौर शिवसेनेचा हा उद्धव ठाकरेंनी दिला, सय्यद इक्बाल.
असं कोण? त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा, अभ्यास करा जरा, डोक्याला तेल वगैरे लावा थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास करा.
परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक मुसलमान आहेत, हे त्यांना माहिती आहे का? शिंद्यांना का उचलली जीभ लावली दाढीला, टाळायला पण नाही दाढीला. 12 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे परभणीतले मुस्लिम आहेत. इतर ठिकाणी सुद्धा असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत. काय या देशामध्ये, या Maharashtra मध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत, ते काय घुसखोर नाहीत ना, मराठी भाषिक मुस्लिम आहेत. आमचे तालुका प्रमुख आहेत ते, आमचे पदाधिकारी आहेत, वर्षानुवर्ष काम करणारे. मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्याला दूर ठेवणार तुम्ही? तुमच्यासारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला. तुमच्यासारख्या बेईमान गद्दारांपेक्षा ज्याने ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे तंगडी वर करणारे आहे सगळे लोक शिवसैनिक, त्याच्यापेक्षा निष्ठावान शिवसैनिक आहे. परभणीचा जो मेयर झाला हा तालुका प्रमुख आहे आमचा, अनेक वर्ष पक्षाचं काम करतोय, झिजतो आहे, पक्षाबरोबर राहिला. अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परभणीत महापौर केला तर गद्दारांच्या पोटात दुखणारच. तुम्ही का मुसलमानांना तिकडे दिले नाहीत का? दिलेत ना. भाजपने दिले नाहीत का? दिले ना सर्वत्र. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुसलमान होतात, सरन्यायाधीश. मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश मुस्लिम होतात. तुमचे राज्यपाल मुस्लिम आहेत उत्तर प्रदेशचे किंवा बिहारचे. या देशाचे राष्ट्रपती वारंवार मुस्लिम झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने डॉक्टर अब्दुल कलामना केलेला आहे. काय तुम्ही आम्हाला सांगताय? तुम्हाला काय माहिती आहे eknathshinde यांना? त्या अक्षर शत्रू आहेत ते. अक्षर शत्रू हा शब्दाचा अर्थ समजून घ्या. भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली असती ना महापौर करण्याची परभणीत, तर त्या 12मधलाच एखादा मुस्लिम नगरसेवक झाला असता, लक्षात ठेवा. हे पण तुम्हाला मी सांगतो. या देशामध्ये हिंदू मुसलमान करण्यापलीकडे यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही.